राम राम मंडळी, आपण आज एक आयुर्वेदिक भाजी बनवणार आहोत आणि त्या भाजीचं नाव आहे खापरखुटी. आई, ही चिलाची भाजी आहे ना, आणि ही खापरखुटी हिला म्हणतात ना.
हा हा हा
तर मंडळी, आपण आहे ना हिची जी भाजी बनवतो ना, ही अशा कवळ्या कवळ्या पानाची भाजी बनवायची आहे आपल्याला. हे बघा अशी आई इथंच खोडून घ्यायचं ना सरसकट.
हा हा
आता पाऊस पडलेला आहे, सगळ्या रानभाज्या उगून आलेल्या आहेत. हो नाही, सरसकट हिरव्या भाज्या आल्या आहेत. आणि मंडळीचा आयुर्वेदिक फायदा खूप आहे बरं का. टोपली भरून भाजी घेऊ म्हणजे चांगली भाजी आपली खमंग होईल. आणि भरपूर खापर फुटीमध्ये आहे ना दोनच प्रकार असतात. या बघा, एक, एक हिरवी दांडीची भाजी भेटेल तुम्हाला, हिरवी दांडीची, आणि ही लाल दांडीची. सगळ्यात जास्त आयुर्वेदिक महत्व या लाल दांडीचं आहे भाजीमध्ये. तर आई बाजार याची भरपूर होईल ना भाजीला, फक्त कांदा आणि मिरच्याच पाहिजे ना, लय छान लागते मग.
कांदा आणि मिरच्या.
हा
लय माती उडालेली त्याच्यावर पाऊस झाल्यामुळं, त्याच्यामुळं आता आपण आहे ना चांगली स्वच्छ धुवून घेऊ तिला.
हो, लयच मस्त भाजी होईल, भरपूर होईल ना.
भरपूर भाजी आहे, किती मोठी आणली आपण.
हम्म, हम्म.
कांदा चिरला, मिरच्या चिरल्या, मिरच्या चिरून टाकायच्या आपल्याला. आता कढईत आपले आपले तेल टाकून घेऊ आपण.
हम्म. कांदा परतून घ्यायचा पहिले.
आता कांदा परतून घेऊ, त्याच्यातच मिरच्या परतू.
मंडळी, ह्या भाजीचे आयुर्वेदिक फायदे असे आहेत, जर एखाद्याला लघवीला त्रास असन, लघवी स्वच्छ नसन होत, तर तुम्ही जर भाजी खाल्ली ना, तुमचा तुम्हाला लघवी विकार दूर होणार. आणि आई सगळ्यात महत्त्वाचा फायदा या भाजीचा असा आहे, ही या भाजीनी एका तासातच पोट साफ होतं ना आपलं.
पोट साफ होतं.
मंडळी, तुम्ही बघू शकता ही खापरखुटी भाजी अशी आहे, तुमच्या जर आतड्यामध्ये गाठी जर झालेल्या असतील, तुमचं जर पोट साफ होत नसेल, हो तुम्ही दवाखाना करून थक्का असाल, मेडिकलमध्ये जर गोळ्या औषधं घेऊन थकलेले असाल, तर फक्त तुम्हाला काय काम करायचं आहे, पोट साफ होण्यासाठी फक्त आपल्याला ही भाजी खायची आहे.
बाथरूमच्या,
तुम्हाला एका तासात लगेच रिझल्ट भेटणार, चक्क तुमचं संपूर्ण पोट साफ होणार या भाजीने. काही पेशंट असे आहेत मंडळी, मी बघतो दवाखान्यामध्ये लाखो रुपये खर्च करतात, पण त्यांच्या पोटाचा इलाज होत नाही. आई बरोबर आहे ना?
बरोबर आहे ना.
पोटात
लय कांदा आपला परतून झाला, लाल झाला.
हम्म, हम्म. भाजी टाकायची.
भाजी टाकायची आता आपल्याला.
हम्म, हम्म.
मस्त भाजी धुवून घेतली आपण.
मंडळी, या भाजीचा आहे ना एक तोटा तुम्हाला सांगतो, ही भाजी फक्त जास्त खायची नाही, कारण की तुम्ही जर ही भाजी जास्त खाल्ली ना प्रमाणापेक्षा, तुम्हाला लगेच जुलाब चालू होणार. आणि हा तर फायदा आहे, ह्या भाजीने डायरेक्ट जुलाब चालू होत्या, म्हणून तर तुम्हाला सांगितलं या भाजीने चक्क आपलं पोट साफ होतं. आता आम्ही नेहमी बनवतो आई, आपल्याला अनुभव आहे या भाजीचा, जर जास्त भाजी खाण्यात गेली तर आपले जुलाब थांबत नाही आणि एकदम पोट मोकळं जाऊ द्या, होऊ द्या जुलाब थोडेफार, पण पोट मोकळे झालं सारखं पोट साफ होतं.
हो हा, जुलाब जुलाब थांबत नाही, पोट साफ होत ना.
आणि मेन गोष्ट मंडळी अशी, मानवी शरीर आजारी फक्त कशामुळे पडतं, आपलं पोट साफ होत नाही म्हणून, हो नाही?
हा ना.
तर मग आपलं पोट साफ जर नाही झालं तर आपण नेहमी आजारी पडत असतो. त्याच्यामुळे ह्या आयुर्वेदिक भाजीचा तुम्ही आठवणीने उपयोग करा. निसर्गाने भरपूर भाज्या आपल्याला दिलेल्या आहेत, पण आपल्याला त्या भाज्याचा फायदा अजिबात करता येत नाही.
पूर्वी आपल्याला दवाखाने नव्हते, मेडिकल नव्हते, तरी असे वयस्कर माणसं आपले आजी आजोबा पंजोबा अशा आयुर्वेदिक भाज्या खाऊन जगायचे. आई आता भाजी लई छान होणार ना, काय घमघम वास आलाय ग.
लय भारी. पाहिलं
तर मंडळी आठवणीने ना स्वयंपाक आहे ना तुम्ही लोखंडाच्या कढईमध्ये करत जा, कारण की आपलं शरीर तीस ते पस्तीस टक्के लोह घटकावर चालतं. मंडळी गावरान पपया आहे, तुम्हाला पपया आल्या का मग तुम्हाला दाखवतो. इतक्या मोठ्या मोठ्या आणि इतक्या गोड पपया असतात ना, वा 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 वा, अगदी मन सोक्त. शेती म्हणजे शेती म्हटलं की सगळे झाडं असायला पाहिजे, केळी, सीताफळ, लिंबू, शेवगा, सगळं निसर्ग बघू शकता. एकदम सुंदर निसर्ग नटलेला आहे.
त्या भाजीला पाणी सुद्धा टाकून नाही घ्यायचं, बिगर पाण्याची शिजवायची.
हम्म.
ह्या कसं पाणी सुटलं त्याला आपण मग त्या आपोआप पाणी सुटत आणि याच पाण्यात शिजती ती.
पाणी सुटलं आपोआप. हा हम्म. आणि नैसर्गिक भाज्याचं हेच वैशिष्ट्य आहे, आहे ना, यांना आपोआप पाणी सुटतं.
हा, आपोआप पाणी सुटत. आता आपण मीठ टाकून घेऊ याला, थोडं उचलून टाकू म्हणजे छान लागती भाजी.
हम्म हम्म. रानभाज्याला थोडंसं मीठ जास्तच राहून द्यायचं.
मीठ जास्त जादा राहून द्यायचं.
हम्म हम्म.
त्या भाजीला आहे ना काही लागत नाही, फक्त तुम्ही कांदा टाका नका टाकू, मिरच्या टाका दोन तीन आणि एखादी लसणाची पाकळी टाका, तरी पण ही भाजी छान लागती. आम्ही मिठाच्या भाज्या फक्त मीठ टाकून रानात शिजवून खात होतो.
हा पूर्वी तेच होतं ना, कायचे कांदे फक्त.
आम्हाला आम्हाला कशाचा कांदा कशाची मिरची, जायचं रानात मीठ घेऊन आणि शिजवायची, तिथंच खायची.
हम्म बरोबर आहे ना. गावरान शेवग्याची झाडं लावले, पाऊस पडलाय तर लिंबुनीचं झाड पण लावलंय लगेच.
काड्या घेतल्या ना आपण काड्या, त्या पण अशा शिजत्या.
हा हा
हे किती मस्त कवळ्या कवळ्या काड्या आहेत त्या,
बरोबर. मंडळी मस्त भाजी शिजली बरं का आपली. मंडळी मस्त ज्वारीची भाकर घेतली, भाजी पण शिजली. भाजीची चव घेऊन बघू आपण आता. मस्त कांदा आहे, मिरची आहे, घमघम वास आलाय मस्त भाजीचा. आठवणीने जेवायला या. मंडळी एकदम घमघम वास आलाय बरं का भाजीचा. बघतो आता भाजी कशी झाली आहे. गरम आहे ना?
गरम गरमच आहे,
वा वा वा, आई लय चांगली आली ग भाजी.
लय भारी भाजी होती.
मंडळी इतकी छान भाजी झाली ना, तोंडात घास घालता घालता लगेच मिठाची चव आली आणि भाजीची चव आली. तर मंडळी तुम्ही ना अशा आयुर्वेदिक भाज्या आहे ना बनवत जा. पाऊस पडला का सगळ्या आयुर्वेदिक भाज्या आपल्या शेतात, शहर ठिकाणी सगळीकडे उगत असतात. फक्त त्याची माहिती पाहिजे असती आणि हीच माहिती आम्ही देत असतो तुम्हाला. तुम्हाला आजच्या आयुर्वेदिक भाजीचे महत्व हे मी सांगितलेलेच आहे. तरी आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा आणि आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत जा. आणि आजच्या व्हिडिओला सगळ्यांनी टिप्पण्या करा, सगळ्यांनी कमेंट करा की बुवा आम्ही ही भाजी खाल्लेली आहे, अशी अशी लागती. मग मी तुमच्या टिपण्या या आईला नेहमी वाचून दाखवत असतो, कारण की आईचं आमचं शिक्षण नाही हो नाही, तर वाचता येत नाही, तर मी सांगत असतो आईला की ह्या ताईंनी इकडून व्हिडिओ पाहिला, पुन्हा मुंबई, भरपूर असे आपल्या आता प्रेक्षक आहेत.
हो ना.
इतर इतर राज्यातून व्हिडिओ बघतात, आईला खूप बरं वाटतं मी सांगितले हो. तर आपण अशाच एक आयुर्वेदिक व्हिडिओमध्ये परत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.